कुडाळ तहसीलदार कार्यालयाच्या डागडुजी कामामुळे येणाऱ्या नागरिकांचे हाल होत आहेत. पाहूयात.
आज 2 दिवसांना आवरणार आहे.
आम्ही काल आलो ना, तर आम्हाला सांगितलं 2 महिने इथे लघवीला जायला हेच नाही आहे, बाथरूम टॉयलेट बंदच आहे.
आता इथं स्वच्छ तरी करायला.
हां, ती सोय कुठे आहे, काय आहे ते तरी माहिती पाहिजे ना, म्हणून तुम्हाला विचारलं.
हा, तिथं वरती आहे, वरती आहे.
वरती पण तुम्ही बोलता महिलांचीच आहे ना, जेंट्सची नाही आहे.
सगळे पण जातात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.